नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय आपल्या सगळ्यांच्या आवडती मस्त चटपटीत अशी चिंच गुळाची आमटी. जितकी दिसायलाही सुंदर दिसते तितकीच ती करायलाही सोपी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हीही तयार करू शकता आणि जेव्हा आपल्याकडे भाजीला काहीच नसेल तर तेव्हा अगदी बेस्ट असा ऑप्शन आहे. चला तर मग सुरुवात तर सर्वात आधी आपण साहित्य पाहूयात.
करूया.
तर त्यासाठी बघा इथं मी 1 कप मुगाची डाळ याला मी कुकरला शिजवून घेतलं आहे. आणि आता इथं बघा फोडणीसाठी मोहरी, जिरे, हिंग, इथं मी घरगुती लाल तिखट घेतलं आहे, थोडंसं कलरवालं लाल तिखट देखील इथं आहे. त्यानंतर इथं मी ठेचून घेतलेलं लसूण घेतला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हा फोडणीसाठीच आपल्याला कढीपत्ता वापरायचा आहे. आणि त्यानंतर इथं बघा मी ही चिंच गरम पाण्यामध्ये उकळून घेतली होती आणि त्यामध्येच 1 ते 1.5 चमचा किसलेला गूळ टाकला होता आणि त्याचा हा पल्प इथं असा तयार केला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कोथिंबीर. तर इथं सर्व साहित्य तुम्ही पाहू शकता. तर आता आपण आमटी फोडणी देऊयात. तर त्यासाठी बघा इथं एका भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल छान गरम केलं आहे. तेल छान गरम झालं की मग यामध्ये 1 चमचा मोहरी आणि थोडंसं जिरे टाकायचे आहेत. कढीपत्ता टाकताना यावरती असं झाकण ठेवायचं आहे जेणेकरून फोडणी आपल्या अंगावरती येणार नाही. फोडणी छान तडकली की आता यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तो म्हणजे ठेचून घेतलेला लसूण. याला देखील अगदी व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. लसूण व्यवस्थित परतला की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे लाल तिखट. तर आता मी माझं घरगुती जे लाल तिखट आहे ते 1 चमचा यामध्ये घालते आहे आणि त्यानंतर 1 चमचा कलरवालं जे लाल तिखट आहे ते देखील मी यामध्ये घालते आहे. लाल तिखट असं तेलामध्ये घातल्यामुळे त्या भाजीला रंग अगदी सुरेख येतो आणि इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तिखट देखील इथं आपल्याला थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे आणि आता त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेली मुगाची डाळ घालायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला चिंचगुळाचा आपण बनवून घेतलेला पल्प घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गॅस मीडियमवरती ठेवून आपल्याला ही आमटी व्यवस्थित अशी उकळू द्यायची आहे. तर तुम्हाला ही आमटी जशी घट्टसर किंवा पातळसर हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. त्यानंतर इथं बघा या आमटीला छान अशी उकळी आली आहे आणि आता यामध्ये मी मस्त अशी हिरवीगार अशी कोथिंबीर घालते आहे. कोथिंबीर देखील थोडीशी मिक्स करून घेऊयात आणि अजून एक 5 मिनटं आपल्याला ही आमटी व्यवस्थित अशी लो गॅसवरती उकळवून घ्यायची आहे.
तर आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपली आमटी अगदी लो गॅसवरती व्यवस्थित अशी उकळली गेली आहे. आता आपल्याला आपला गॅस बंद करायचा आहे. आता आपली आमटी तयार आहे. याचा रंग तुम्ही पाहू शकता, कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. गरमागरम भातासोबत ही आमटी अतिशय मस्त लागते. चला तर मग तुम्ही देखील ही चिंचगुळाची आमटी एकदा नक्की ट्राय करून बघा. आमटी कशी झाली होती हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका छान नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.